मुंबईच्या बोरिवलीमधील गोराईमध्ये एक वेगळीच घटना समोर आली आहे. परिसरातील एक महिला सोसायटीत गेल्या 30 वर्षापासून वास्तव्याला आहेत. त्यांचा मुलगा आणि सूनबाई परदेशात कामासाठी असतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. महिलेच्या घरात हल्ला करणाऱ्या चोरापासून बचाव करण्यासाठी थेट एड्स पेशंट आहे असं सांगितलं. महिलेचे असं म्हणतात, चोरट्यांची भंबेरी उडाली आणि त्यांनी जोरात धूम ठोकली. ही महिला एका इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात काम करून आपली गुजराण करते. रात्री चोर तिच्या घरात घुसला. त्यानंतर तो महिलेच्या अंगावर धावून गेला. धक्काबुक्की करत त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत काहीतरी अशोभनीय वर्तन होईल याचा अंदाज त्यांना आला तेव्हा त्यांनी भुरट्या चोराला मी एड्स रुग्ण आहे असं सांगितलं. यानंतर तो चोर चक्क पळूनच गेला. यामुळे महिलेचा जीव वाचला. दरम्यान घराच्या दरवाजातून बाहेर पडत बाहेरून कडी लावून तो पळून गेला. त्यानंतर तक्रारदार महिलेने शेजाऱ्यांना मोबाईलवरून घडलेली घटना कळवली आणि मदतीसाठी बोलावले. शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांनी बोरिवली पोलिसात अनोळखी चोराच्या विरोधात तक्रार दिली आहे. याबाबत पोलीस तपास करत आहेत. या घटनेमुळे ती महिला खूप घाबरली होती. त्यांची प्रकृती बिघडली होती. त्यांना रुग्णालयात देखील दाखल करण्यात आले होते.